हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सतरा मार्च वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी अशा नावाने ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास आणि पूजा केल्यामुळे बाप्पा प्रसन्न होतात. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, तसेच जीवनातील सर्व संकट दूर होतात. हे व्रत केल्यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मानसिक शांती प्राप्त होते. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो आणि सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. गणपती बाप्पा ज्याला विघ्नहर्ता आणि प्रथम पूजनीय मानलं जातं, तसेच गणपती बाप्पांना विद्येचे, बुद्धीचे आणि ज्ञानाचे प्रतीक सुद्धा मानलं जातं. म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरनं उतरवून टाका फक्त ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरनं उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही आहे तर ती कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रत्येक आई वडील हे भरपूर प्रयत्न करत असतात. पण त्यांच्या प्रयत्नासोबतच जर आपण विशिष्ट तिथींवरती काही उपाय जर केले तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. हा जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जर तुमच्या घरातली मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजर दोष लागत असतील किंवा मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती पण आता मुलांचे मन हे अभ्यासामध्ये लागत नाही आणि त्यामुळे मुलांची प्रगती होत नाही किंवा भरपूर मुलं शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी सांगणारच आहे. हा उपाय आपण उद्या संध्याकाळी करायचा आहे. उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती फोटो असेल तर आवर्जून त्यांची पूजा करायची आहे. दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. डाळ घ्यायची नाहीये तर एकशे आठ अखंड हिरवे मुगाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. एका छोट्याशा हिरव्या रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि एकशे आठ हिरवे मूग जे आहेत तर त्या कपड्यामध्ये मावेल अशा पद्धतीने छोटासा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हिरवे मूग ठेवायचे आहेत. आता आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. हिरव्या रंगाचा कपडा हा गणपती बाप्पांच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. हिरवे मूग जे आहेत एकशे आठ ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा आहे, ओम गणगणपती असं म्हणायचं आहे आणि तो तुम्हाला हिरवा मूग हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा आहे, ओम गणगणपते नमः असं म्हणून दुसरा हिरव्या मुगा मूग जो आहे तर तो हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळेला मंत्र बोलून एकशे आठ हिरवे मूग जे आहेत तर त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या कपड्याला गाठ मारायची आहे, त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती ही तुम्हाला सगळ्यात शेवटी पठण करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पोटली गणपती बाप्पांच्या समोर ठेवून मुलांच्या प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा मुलांची एखादी इच्छा आहे पण ती इच्छा प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही, मग तुम्ही तशी इच्छा जी आहे तर ती सुद्धा व्यक्त करू शकता. यानंतर जेव्हा तुमची मुलं रात्री झोपणार आहे तर तेव्हा ती पोटली गणपती बाप्पांसमोरून उचलायची आहे आणि मुलांच्या उशाजवळ तुम्हाला आणून ठेवायची आहे. रात्रभर ही पोटली तुम्हाला मुलांच्या उशाजवळ ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि पोटली तिथून उचलायची आहे.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे आणि तो तुम्हाला पोटली आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा आणि फुलं घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला या सर्व वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगळे वेगळे एकशे आठ एकशे आठ असे हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि दोन हिरव्या रंगाच्या कपडे तुम्हाला घ्यायचे आहेत. वेगवेगळ्या दोन पोटल्या तयार करायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे सेवा सुद्धा वेगवेगळ्याच करायच्या आहेत आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मग हा उपाय करायचा कसा, तर मुलांचा एखादा ड्रेस असेल किंवा मुलांची पुस्तकं असतील तर त्या वस्तू तुम्हाला जवळ ही तुमची पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर आई किंवा वडिलांनी ही पोटली दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन बाप्पांना अर्पण करायची आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संकष्टी चतुर्थीला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. मुलांना नोकरी मिळत नसेल तर चांगली नोकरी प्राप्त करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये यश मिळत असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका आणि आईला मासिक धर्म असेल तर मग हा वडिलांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.